एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक विवाहित महिला होती, तिला 2 मुलं होते. अशा पद्धतीनं सगळं काही सुखाचा संसार सुरू होता. पण मात्र त्याच परिसरामध्ये काम करणारा एक पुरुष होता, त्याचंसुद्धा लग्न झालेलं होतं, त्याचासुद्धा सुखाचा संसार चांगल्या पद्धतीनं सुरू होता. पण मात्र ही जी विवाहित महिला आहे त्या महिलेच्या घरी तो कामगार येत होता आणि घरामध्ये असणारं जे काही काम आहे ते काम करून जात होता. मग घरामध्ये काहीही काम पडलं, काही काम निघलं की त्या पुरुषाला ते बोलून घ्यायचे आणि त्याला ते काम सांगायचे. मग एका फोनवर तो पुरुष येत असल्यामुळं तिची आणि त्या पुरुषाची ओळख चांगल्या पद्धतीनं झालेली होती आणि त्या महिलेनं त्या पुरुषाचा मोबाईल नंबर देखील घेतलेला होता. मग मोबाईल नंबर घेतल्यानंतर त्याच्यासोबत चांगली ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि मैत्रीमध्ये रूपांतर झाल्यानंतर ती महिला त्या पुरुषाबरोबर फोनवर बोलू लागली. पण मात्र हिचा उद्देश बोलण्याचा तसा काही नव्हता, पण त्या पुरुषाला त्या बोलण्याचा उद्देश वेगळ्याच पद्धतीचा वाटत होता, कारण की ती त्याला आवडत होती. पण मात्र तरीसुद्धा त्याचं लग्न झालेलं होतं. आता लग्न झालं असलं तरी त्याला ती महिला आवडू लागली, म्हणून त्यानं एक दिवस त्या महिलेला स्वतःच्या घरी बोलवलं आणि स्वतःच्या घरी बोलवल्यानंतर त्या महिलेबरोबर नको ते कृत्य केलं. आता ती जी महिला आहे ती त्याच्यासोबत नको ते कृत्य करायला तयार होत नव्हती. तेव्हा त्या पुरुषानं त्या महिलेला धमकी दिली की मी तुझ्यासोबत जे फोनवर बोलतोय त्याच्या कॉल रेकॉर्डिंग आहेत आणि तू सारखं सारखं फोन करते किंवा मी तुला फोन करतोय, बोलताना जे काही शब्द आहेत ते सगळे याच्यामध्ये रेकॉर्डिंग झालेले आहेत आणि ते मी व्हायरल करेल, अशी धमकी त्या महिलेला दिली आणि त्या महिलेबरोबर त्यानं संबंध ठेवले. आता एकदा हा सगळा प्रकार घडल्यानंतर वारंवार तो त्या महिलेला त्याच पद्धतीनं बोलत होता आणि तिच्यासोबत अशाच पद्धतीनं करत होता. जेव्हा अशा पद्धतीनं करत असताना त्या महिलेनं सगळ्या गोष्टींचा विचार केला तेव्हा त्या महिलेला स्वतःच्याच कृतीचा पश्चाताप झाला. पण मात्र तिला 2 लेकरं असल्यामुळं ती महिला त्या ठिकाणी शांत बसली. समाजामध्ये नाव खराब होईल, बदनाम होईल म्हणून तिनं ही गोष्ट कोणालाही सांगितली नाही. पण मात्र ही गोष्ट तिनं कोणाला न सांगितल्यामुळं तिच्याच घरामध्ये काम करणारा जो नोकर होता तो मात्र या सगळ्या गोष्टींचा गैरफायदा घेत होता आणि त्या महिलेला वेगवेगळ्या ठिकाणी बोलून तिच्यासोबत शरीर संबंध प्रस्थापित करत होता. आता हे सगळं घडत असताना एक दिवस घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे पाहायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे उत्तर प्रदेशातील बरेलीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक 32 वर्षीय महिला आहे, विवाहित आहे, तिला 2 लेकरंसुद्धा आहेत. त्या ठिकाणी तिचं घर आहे आणि त्या घरकामासाठी येणारा एक कामगार आहे, कारागीर आहे, तो बाजूच्याच परिसरामध्ये राहत होता. मग या घरामध्ये त्या महिलेचं काही काम असलं काही असलं की तो कामगार यायचा आणि काम करून त्या ठिकाणी जायचा. म्हणून त्या महिलेची आणि त्याची ओळख झालेली होती. दोघांनी एकमेकांचे मोबाईल नंबर घेतले होते. पण मात्र तो जो पुरुष आहे तो त्या महिलेला फोन करत होता आणि वेगवेगळ्या पद्धतीनं बोलत होता. आता ती महिलासुद्धा सुरुवातीला सुरुवातीला त्याला बोलत होती आणि बोलत असताना एक दिवस त्याच्या घरी जेव्हा कोणी नव्हतं तेव्हा त्यानं त्या महिलेला तिच्या घरी बोलून घेतलं होतं आणि ती घरी बोलून घेतल्यानंतर त्या महिलेला सगळं काही करण्यासाठी प्रवृत्त केलं होतं, तिच्यासोबत संबंध ठेवण्यासाठी तिला तयार केलं होतं. जेव्हा ती नकार देत होती, या सगळ्या गोष्टीला तयार नव्हती, तेव्हा त्यानं कॉल रेकॉर्डिंग व्हायरल करण्याची धमकी त्या महिलेला दिली होती, कारण की तिला 2 लेकरं होते. त्या 2 लेकरांचा विचार तिनं केला होता आणि त्याच्यासोबत ते सगळं करायला ती तयार झाली होती. मग एकदा तिनं हे सगळं कृत्य केल्यानंतर वारंवार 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 तिला त्याच्यासोबत त्याच पद्धतीनं करावं लागत होतं. आता मात्र ती या संपूर्ण प्रकरणाला मोठ्या प्रमाणात कंटाळलेली होती, वैतागलेली होती. तिच्यासमोर आता काहीही पर्याय नव्हता. इकडं नवरा होता, 2 लेकरं होते आणि तिकडं तो कामगार असणारा पुरुष हिच्यासोबत नको ते कृत्य करत होता आणि व्हायरल करण्याची धमकीसुद्धा देत होता. आता ज्याच्यासोबत ती करत होती तो सुद्धा विवाहित होता, त्याचंसुद्धा लग्न झालेलं होतं, पण मात्र त्याला या काही गोष्टीचा फरक पडत नव्हता. एक दिवस त्या पुरुषानं त्याच्या बायकोला माहेरी नेऊन घातलं आणि माहेरी नेऊन घातल्यानंतर या महिलेला रात्रभर सोबत राहण्यासाठी बोलवलं आणि रात्रभर सोबत राहण्यासाठी बोलवल्यानंतर तिच्यासोबत सगळं काही करण्यासाठी ठरवलं. आता हे सगळं ठरवल्यानंतर त्या महिलेला आता प्रचंड राग आलेला होता, कारण की तिच्या न सांगण्याचा गैरफायदा तो घेत होता. आता त्या महिलेसमोर काहीही पर्याय नव्हता. तिला वाटत होतं जगावे की मरावं असा प्रश्न तिला जेव्हा पडला तेव्हा तिनं एक मोठा निर्णय घेतला आणि मोठा निर्णय घेतल्यानंतर ज्या दिवशी त्या पुरुषांना रात्री तिला भेटायला बोललं होतं त्या दिवशी तिनं तिच्या नवऱ्याला झोपेच्या गोळ्या खाऊ घातलेल्या होत्या आणि झोपेच्या गोळ्या खाऊ घातल्यानंतर तिचा नवरा एकदम गाढ झोपेमध्ये झोपलेला होता. संध्याकाळचे 12 वाजले होते आणि 12 वाजल्यानंतर आजूबाजूचा परिसर सामसूम झालेला होता. तिचा नवरा शांतपणे झोपलेला होता. रात्री 12 वाजता ती महिला तिच्या घरून निघाली आणि तिच्याकडं काम करणारा जो पुरुष होता त्या पुरुषाच्या घरी गेली आणि त्या पुरुषानं त्याची बायको आधीच माहेरी नेऊन घातलेली होती. मग ही रात्री 12 वाजता त्याच्या घरी गेली, त्याच्या सोबत राहिली. त्याच्यासोबत राहिल्यानंतर दोघा जणांनी त्या ठिकाणी एकमेकांसोबत सगळं काही करण्याचं तयारी सुरू केली, एकमेकांचे कपडे काढले, सगळं काही झालं आणि त्या महिलेनं त्या पुरुषाला रात्रभरामध्ये 3 वेळा थकवलं. एवढ्या मोठ्या प्रमाणात थकवलं की त्याला काहीही बोलता येत नव्हतं, त्याला कमजोर झालेला होता. मग त्याच अवस्थेमध्ये त्या महिलेने त्याच्यासोबत पुन्हा एकदा त्याच पद्धतीनं करायचं ठरवलं. पण मात्र तो पुरुष आता मोठ्या प्रमाणात थकलेला होता. हा सगळा प्रकार 3 वेळा घडलेला होता आणि जेव्हा चौथ्यांदा हे सगळं होत होतं तेव्हा तो पुरुष मोठ्या प्रमाणात गार पडलेला होता. तेव्हा त्या महिलेनं त्याचा गैरफायदा घेतला, त्या पुरुषाच्या छातीवरती बसली आणि छातीवर बसून तिच्या प्रियकराचा गळा आवळला, एका हातानं तोंड दाबलं आणि तोंड दाबून जोपर्यंत त्याचा जीव जात नाही तोपर्यंत त्या पुरुषाला सोडलंच नाही. मग पुरुषाला सोडलं नाही तेव्हा त्याचा जीव गेला, तेव्हा ती त्या ठिकाणाहून निघून आली आणि तिच्या घरी निघून गेली. आता तिच्या घरी निघून गेल्यानंतर तिनं तिचा संपूर्ण राग तिच्या त्या प्रियकरावर काढलेला होता. पण मात्र जेव्हा दुसऱ्या दिवशी त्या पुरुषाचा मृतदेह आजूबाजूच्या लोकांना आढळून आला, त्याच्या बायकोनं पाहिला, तेव्हा हे संपूर्ण प्रकरण पोलीस स्टेशनमध्ये गेलं आणि पोलिसांनी सगळ्यात पहिले त्याचे कॉल डिटेल्स तपासून या सगळ्या गोष्टी पाहून तात्काळ या संपूर्ण गोष्टीचा तपास केला आणि त्याच्यामध्ये त्या विवाहित महिलेचं नाव आलं. पोलिसांनी तिला तत्काळ त्या ठिकाणी पकडलं आणि पकडल्यानंतर हे संपूर्ण प्रकरण उघड झालं. तिनं स्वतः सांगितलं की तो कामगार तिला एवढ्या मोठ्या प्रमाणात ब्लॅकमेल करत होता की तिच्यासमोर एकतर जगावं की मरावं असाच प्रश्न पडलेला होता आणि त्यामध्ये तिनं त्याला ठार करायचं ठरवलेलं होतं. आता तिनं त्याला ठार केल्यामुळं तिच्यावरसुद्धा गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल झालेला होता आणि पोलिसांनी तिला अटक करून तिच्यावर कायदेशीर कारवाई सुरू केलेली आहे. परंतु ज्या पद्धतीने हे संपूर्ण प्रकरणामध्ये घडलं त्याच्यामध्ये ती महिलासुद्धा तेवढीच जबाबदार आहे. ती त्या पुरुषासोबत संबंध ठेवत होती. सुरुवातीलाच तिनं नाही म्हणायला पाहिजे होतं, कुठं जायचं तर जा, जे करायचं ते कर. तिनंच घडलेला संपूर्ण प्रकार तिच्या नवऱ्याला आणि आजूबाजूच्या घरच्या लोकांना सांगायला पाहिजे होता, विश्वासात घ्यायला पाहिजे होतं. पण मात्र तिनं ते न करता ती त्याचा साथ देत गेली आणि त्या संपूर्ण प्रकरणातून तिचा त्या जो कामगार होता त्याचासुद्धा जीव गेलेला होता. तर इकडं तीसुद्धा जेलमध्ये गेलेली होती. आतासुद्धा तिचं नाव खराब झालेलं होतं. त्यामुळं जेव्हा सुरुवातीलाच ही सगळी गोष्ट घडत असते, कोणीतरी आश्वासन देत असतं, फसवत असतं, लुटत असतं, जे काही करत असतं, जेव्हा पहिल्यांदा गोष्ट घडते तेव्हाच त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे, ना तर तत्काळ पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सांगायला पाहिजे. तेव्हा कुठं पुढे होणारे जे प्रकरण आहेत ते थांबत असतात, असं आपलं एकंदरीत या ठिकाणी वाटतं. पण मात्र ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलं त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळे तुम्हाला जे काही वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.